श्री स्वामी समर्थ. नमस्ते स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं Swami samarth Bhakti या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वतःची व्हॅल्यू कशी वाढवायची आहे याविषयी स्वामींचे विचार पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, नेहमी इतरांशी बोलताना मोजकेच आणि व्यवस्थितरित्या बोला. नेहमी इतरांसाठी उपस्थित राहू नका, अर्थात स्वतःला बिझी ठेवा. जीवनात इतरांपेक्षा वेगळे करण्याचा प्रयत्न करा. दोन, आपल्या आयुष्यातील सर्व निगेटिव्ह आणि विषारी लोकांपासून दूर राहा. तीन, तुमच्या आयुष्यात कायम सोबत राहण्यासाठी कोणाच्याही समोर हात जोडू नका. जी खरंच चांगली माणसं असतील त्यांना तुमची किंमत नक्कीच कळेल. चार, नेहमी अशा लोकांसोबत राहा किंवा मैत्री करा ज्यांना नाते टिकवण्यासाठी समोरच्या व्यक्तीला इम्प्रेस करावं लागत नाही, जे फक्त तुमचा चेहरा बघत नाहीत तर तुमचे मनही बघतात. पाच, वेळोवेळी नवीन गोष्टी शिकण्यास प्रयत्नशील राहा, याचा तुम्हाला भविष्यात खूप फायदा होईल. सहा, इतरांच्या चांगल्या कामाचे कौतुक करा. सात, कधीही स्वतःला कमजोर समजू नका. आठ, आपले दुःख लोकांना सांगत बसू नका. नऊ, तुमच्या पर्सनल गोष्टी इतरांशी शेअर करू नका. दहा, आपल्या भावना, इमोशन्स कंट्रोलमध्ये ठेवा. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.